अ, नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागातून दुग्ध व्यावसायिक शेतकरी Atul Shitole बोलतोय. अ, तर खूप आपल्या सबस्क्राईब मंडळींचा, इतर शेतकऱ्यांचा प्रश्न होता की तुमच्या गोठ्याचं वेळापत्रक कशा प्रकारे, गोठ्याचं व्यवस्थापन कशा प्रकारे चालतं, त्या अनुषंगाने व्हिडिओ बनवा. अ, तर मित्रांनो, सांगायचं झालं तर अ, सकाळी अ, चार वाजल्यापासून तर संध्याकाळी सात वाजेपर्यंत आपल्या गोठ्याचं कामकाज चालतं. म्हणजे दुपारचे चार वाजल्यानंतर मुक्त संचार गोठ्यामध्ये ज्या गाया आपण सोडलेल्या असतात त्या मुक्त संचार गोठ्यामधल्या गाया आपण बंदिस्त शेडमध्ये आणतो. नंतर शेडमध्ये आणल्यानंतर त्याला आपण सुरुवातीला जे काही ओला चारा असतो त्याची कुट्टी केलेली असते ती कुट्टी टाकतो. नंतर कुट्टी टाकल्यानंतर एक साधारणतः अर्धा, अर्धा तासाच्या गॅपनंतर त्याला आपण जी काय आपलं खुराक असतो मग त्यामध्ये भुसा, गोळी पेंड, सरकी पेंड या गोष्टीचा समावेश केला जातो. तर ते आपण जी गव्हाण आहे इकडे समोरच्या साईडला जी गव्हाण आहे त्या गव्हाणीमध्ये टाकतो. नंतर मित्रांनो त्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर गाई पाणवते आणि नंतरून साधारणतः साडेचार ते पावणे पाचच्या आसपास आपण दूध काढायला चालू करतो. आपल्या गोठ्यामध्ये दोन मिल्किंग मशीन आहे, कारण हाताने दूध काढणं शक्य नाही, त्यामुळं मिल्किंग मशीनचा आम्ही वापर करतो. नंतर मग पावणे पाच वाजल्यापासून तर साधारणतः साडेसहा वाजेपर्यंत एक दीड तास आपण ज्या गाया असतात त्यांच्या धारा काढतो, दूध काढतो. नंतरून दूध काढायचं झाल्यानंतर पुन्हा गायांची जी खाली मॅट असते ती मॅट धुतली जाते आणि मॅट धुतल्यानंतर त्या पुन्हा गाया आपण इकडे तुम्ही पाहू शकता मुक्त संचार गोठ्यामध्ये त्या गाया आपण सोडून देतो. नंतरून मित्रांनो एक साधारणतः सात वाजता आपण त्या गाया मुक्त संचार गोठ्यामधून मध्ये सोडून देतो. म्हणजे तुम्ही वेळापत्रकाचा जर विचार केला तर सकाळी चार वाजल्यापासून कामकाज चालू होतं, तर सकाळी सात वाजेपर्यंत चालतं. म्हणजेच अडीच ते तीन तास आपण गोठ्यामध्ये ज्या काय ॲक्टिव्हिटी असतात त्या ॲक्टिव्हिटी करतो. नंतरून संध्याकाळच्या वेळी ही सेम प्रोसिजर आहे. आता मित्रांनो संध्याकाळची वेळ आहे, इकडं साधारणतः तुम्ही पाहू शकता की चार वाजलेले. चार वाजता काय होतं, आपण या मुक्त गो संचार बंदिस्त गोठा आहे त्या गोठ्यामध्ये जे काय असतं तो गोठा आपण क्लीन करून घेतो. म्हणजे ते गायांचं काही उर्वरित सकाळचं शेण असेल ते काढून घेतो. गोठा पूर्णपणे आपण स्वच्छ करतो. स्वच्छ केल्यानंतर सकाळी जे तीन तासाची आपली जे रुटीन होतं तेच रुटीन आपण संध्याकाळी सुद्धा करतो. नंतर मित्रांनो माझं तर सांगणं आपल्या सगळ्यांना असं आहे की गोठ्यामध्ये फक्त आपण तीनच तास सकाळी आणि तीन तास संध्याकाळी इतक्याच वेळेस गोठ्यामध्ये आपल्या घरच्यांचा, आपल्या कामगारांचा वावर ठेवावा. कारण काय होतं, तीन तासापेक्षा म्हणजे सात वाजल्यानंतर आपण आम्ही कोणीही व्यक्ती गोठ्यामध्ये येत नाही. सात वाजल्यापासून तर दुपारी चार वाजेपर्यंत एक सुद्धा व्यक्ती गोठ्यामध्ये येत नाही. त्याचं कारण असं की जर आपण सारखं सारखं गोठ्यामध्ये आलो तर गाया आशावादी बनतात. म्हणजे गायांना काय वाटतं, कोणताही व्यक्ती आला तर गायांची जी हालचाल असते, ज्या गाया आराम करत असतात तर त्यांना काय होतं, त्या उठून उभ्या राहतात. मग त्या आशावादी वाटतात. त्यांना काय वाटतं, कोणतरी आलंय आपल्याला चारा टाकील, पाणी टाकील, इतर गोष्टी करील. मग त्यांचा काय होतो, जे आराम आहे तो आराम पूर्णपणे होत नाही. त्यांची रवंथ करण्याची जी प्रक्रिया असे आहे ती पूर्ण होत नाही. त्यामुळं काय, रवंथ करण्याची जी प्रक्रिया पूर्ण नाही झाली, रक्तभिसरण जी प्रक्रिया ती व्यवस्थित पूर्ण नाही झाली, म्हणजे काय होतं, रक्ताचं जे शरीरामध्ये ज्या गायींचा जी सडा असतात त्याची रक्ताभिसरण क्रिया जी थोडी आहे ती मंदावते. त्यामुळं दुधाची क्षमता कमी होण्याची शक्यता असते. त्यामुळं आम्ही काय करतो, सकाळी सात वाजल्यापासून गोठ्यामधून बाहेर पडल्यानंतर दुपारी चार वाजताच गोठ्यामध्ये येतो. हे झालं आमचं वेळापत्रक. मग काय करतो, दुपारी चार वाजता पुन्हा आपले जो ह्यो हाळ आहे, या हाळामध्ये जे काय आपण मिक्सर हे ठेवलेलं आहे, खुराक भिजत घातलेला आहे, तो खुराक उचलतो आणि बरोबर आपण गव्हाणीमध्ये टाकतो. मग गव्हाणीमध्ये दुधाच्या क्षमतेनुसार सकाळी दूध काढायच्या थोडा वेळ आधी आपण गोळी पेंड टाकतो. आता गोळी पेंडचं प्रमाण किती आहे, एका गाईला साधारणतः दीड ते दोन किलो आपण गोळी पेंड देतो. नंतरून भुसा, भुशाचं काय असतं, एक बकेट असते, बकेटमध्ये साधारणतः भिजून घातलेला, भिजून एक पाच किलो आपण भुसा, गोळी पेंड, सरकी पेंड या तिन्ही गोष्टींचं मिक्सचर देतो. नंतरून काय असतं मित्रांनो, आपण जितकं व्यवस्थापन चांगलं करेल तितक्या गोठ्यामध्ये जे गायांचं म्हणजे शरीराची जी रचना असते त्याला एक सवय लागून जाते. म्हणजे प्रत्येक गोष्टी जर वेळेवर झाली तर आपण त्या गोष्टीचं व्यवस्थापन करू शकतो. हे झालं गोठ्यातल्या गायांच्या व्यवस्थापनाबद्दल. नंतर मित्रांनो, आपल्या गोठ्यामध्ये काही मशिनरी आहे. मग आपल्याकडे मिल्किंग मशीन आहे. मिल्किंग मशीनला दर आठवड्याला आपण पूर्ण मिल्किंग मशीन खोलून त्याचे जे आपले लायनर वगैरे आहे, आता ही मिल्किंग मशीनचा लायनर वगैरे आहे, ह्या गोष्टी आपण काय करतो, पूर्ण सगळ्या खोलतो आणि खोलल्यानंतर त्याच्यामधल्या आतमधली जी काही घाण असते ती काढली जाते. आता ही ऍक्टिव्हिटी कधी करतो आपण, दर आठवड्याला ह्या गोष्टी करत असतो. म्हणजे त्याची एक फ्रिक्वेन्सी ठरलेली आहे. म्हणजे आठवड्याला मिल्किंग मशीन क्लीन करणं, नंतरून आपली जी कुट्टी मशीन आहे, हाय स्पीडची कुट्टी मशीन, त्याला महिन्याच्या महिन्याला मेंटेनन्स करणं. नंतरून मेंटेनन्स झाला तर त्याचा आपल्याला जास्त खर्च येत नाही. नंतरून बाकीचं चुना लावणं, हाळ जे गायांचा हाळ आहे त्याला दर पंधरा दिवसाला चुना लावला जातो. चुना लावल्यानंतर काय होतं, त्यांचं कॅल्शियम गायींच्या शरीरामध्ये जातं आणि गायींची वाढ ही पूर्ण प्रमाणात होते. तर त्या आपण अशा प्रकारे आपल्या गोठ्याचं व्यवस्थापन करतो. मित्रांनो, व्यवस्थापनामध्ये कोणतीही कमी राहता कामा नये. कारण काय होतं, जितकं व्यवस्थापन आपलं जास्त, जितकं व्यवस्थापन आपलं चांगलं, तितकं आपल्याला यश मिळण्याचे चान्सेस जास्त असतात. म्हणजे कसं असतं की गोठ्याचं व्यवस्थापन प्रत्येक गोष्ट ठराविक वेळेत गेली की गायींचा आराम होतो, गायींचा ताणतणाव कमी होतो, सगळ्या गोष्टी व्यवस्थित प्रमाणात होतात. तर मित्रांनो पाहू शकता, हा आपला मागचा बंदिस्त गोठा, म्हणजे मुक्त संचार गोठ्यामध्ये गाया आपण चार वाजता बंदिस्त गोठ्यामध्ये आणतो आणि तीन तासच बंदिस्त गोठ्यामध्ये असतात आणि पुन्हा आपण त्या गाया मुक्त संचार गोठ्यामध्ये सोडतो. तर मित्रांनो, हा झाला गायांच्या व्यवस्थापनाबद्दलचा विषय. तर मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला कृपा करून सबस्क्राईब करा की जेणेकरून माझ्या गोठ्यातील दैनंदिन जीवनामध्ये मला जे अनुभव येतात ते तुमच्यापर्यंत मी यशस्वीरित्या पोहोचू शकतो. धन्यवाद.